Kolhapur Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत कागल तालुक्यातील महायुतीतील तीन गट एकत्र येऊन जर मताधिक्य मिळवले तर साक्षात परमेश्वर आला तरी Sanjay Mandlik यांचा पराभव होऊ शकत नाही, असा ठाम विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. सेनापती कापशी, तालुका कागल येथे प्रचारसभेत मंत्री मुश्रीफ बोलत होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, महायुतीत कागल तालुक्यात तीन गट एकत्र आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिंदेसेना अन समरजित घाटगे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा गट एकत्र आला आहे. माझी तिन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण एकत्रित येऊन जर मताधिक्य मिळवले तर या निवडणुकीत साक्षात परमेश्वर आला तरी मंडलिक यांचा पराभव होऊ शकत नाही. तिन्ही गटाचे कार्यकर्ते नेते समजदार आहेत. त्यामुळे कुणी त्यांच्या बोलण्यातून कृतीतून दुसऱ्या गटाचे कार्यकर्ते नाराज होतील आणि त्याचा परिणाम मंडलिक यांच्या मताधिक्यावर होईल याचे भान सर्वांनी बाळगले पाहिजे. बोलण्यातून, कृतीतून काही चुकीच्या गोष्टी कार्यकर्त्यापर्यंत जाता कामा नयेत, असेही मंत्री मुश्रीफ यांनी बजावले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.